नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज अजून वडे करायला चाललेला आहे. मस्तपैकी असे गोळे करून ठेवले आहेत बटाट्याच्या भाजीचे. भाजी केलेली आहे मस्तपैकी, तिखट, मीठ, हळद, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा हे सगळे टाकून अशी भाजी बनवलेली आहे फोडणी देऊन. आणि इकडं आपलं चाललेलं आहे मस्तपैकी तेल ठेवलेलं आहे, बघू शकता तेल. तिकडं चाललेले चपात्या झाल्या आताच चपात्या. ते तिकडं मोठ्या गॅसवर ठेवायचं, इकडचा छोटा गॅस आहे, ते करूया बंद. आणि इकडं बघू शकता कढी पण आहे, कढी आणि वडा खायचा आहे मस्तपैकी. आता चपात्या केल्या, चपात्या केलेल्या आहेत. आता एवढ्या चालले सगळं स्वयंपाक चाललेलं आहे. इथं आमटी केलेली आहे, मस्तपैकी आमटी केलेली आहे. इथं काय, इथं तेल आहे, एक्स्ट्रा असतं की नाही तेल आहे. इकडे झालेला आहे भात आपला, इथं पण आहे भात. हा फोडणीचा भात करायचा आहे, हा सकाळचा आहे. चला, आणि इथं केलेलं आहे मस्तपैकी बॅटर, त्याचं बेसनच्या पिठाचं गोळ केलेला आहे. तर टाकूया मस्तपैकी, करूया. हे चाललेलं आहे सगळ्या स्वयंपाकाची घाई आहे, सगळं चाललेलं आहे करायचं. अगोदर असे गोळे केलेले, असे चपटे करायचे आणि टाकायचे मस्तपैकी. वा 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 वा, या चला. हा मस्त. सुरुवातीला एकच टाकूया, कारण की जास्त टाकले की नाही तेल जास्त गरम झालंय का नाही आपल्याला माहिती नसतं ना, मग एकच टाकायचं आणि पूर्ण होऊ द्यायचं. चला असं करून घेतो आता मस्तपैकी. तेल तर भरपूर टाकलेलं आहे, पण सुरुवात एकानं करायची. असं असं चाललेलं आहे मस्तपैकी कढी वडा. चला या खायला. करून घेतो म्हणजे <laughs> करून घेतो, खूप करायचे आहेत, घेतो करून. इसी बात पे जय वडापाव.